महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू व भगिनींना तसेच सर्व मान्यवर व्यक्तींना माझा नमस्कार. Doctor Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज दोन जून सोमवार. मी आपणास आज जुन ते सप्टेंबर या चार महिन्यासाठी विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र व कोकण या पाच विभागातील पंधरा स्थानिकांचा लांब पल्ल्याचा पावसाचा अंदाज देत आहे. महाराष्ट्रात सरासरीच्या एकशे सहा टक्के पावसाचा अंदाज आहे. आता आपण विभाग विभागवार आणि स्थानिक स्वरूप परत्वे पाहू. पश्चिम विदर्भात अकोला या ठिकाणी सहाशे त्र्याऐंशी मिलीमीटर ही सरासरी आहे आणि सातशे एकवीस मिलीमीटर पाऊस पडण्याची शक्यता आहे. एकूण एकशे पाच टक्के पावसाची शक्यता आहे. नागपूरला मध्य विदर्भात नऊशे अठ्ठावन्न मिलीमीटर सरासरी आहे आणि नऊशे अठ्ठावन्न मिलीमीटर एवढाच पडणार आहे पाऊस, तितकाच पडणार आहे, त्यामुळे शंभर टक्के सरासरीचा पाऊस होणार आहे. यवतमाळलाही आठशे ब्याऐंशी मिलीमीटर सरासरी आहे, तिथंही शंभर टक्के सरासरी एवढा पाऊस होणार आहे. पूर्व विदर्भात सिंदेवाही, चंद्रपूर इथं साधारणपणे सरासरी अकराशे एक्क्याण्णव, म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडं पाऊस वाढत जातो आणि तेवढाच पाऊस होणार आहे. अकराशे एक्क्याण्णव सरासरी एवढा पावसाची शक्यता आहे. परभणीला मराठवाड्यात विभागात आठशे पंधरा मिलीमीटर सरासरी आहे, पावसाची शक्यता आहे नऊशे चार मिलीमीटर, सरासरीचे एकशे दहा टक्के पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर कोकणात सा दापोली इथं तीन हजार तीनशे एकोणचाळीस मिलीमीटर सरासरीने पाऊस होतो, तिथं चा तीन हजार पाचशे सत्तेचाळीस मिलीमीटर पावसाची शक्यता आहे, एकशे सहा टक्के सरासरीच्या. उत्तर महाराष्ट्रात सरासरीचे एकशे चार टक्के, त्यात नाशिकमध्ये निफाडला सरासरी आहे चारशे बत्तीस मिलीमीटर, पावसाची शक्यता आहे चारशे एकोणनव्वद मिलीमीटर, एकशे तेरा टक्के सरासरीचा पाऊस होण्याची शक्यता आहे. धुळ्याला चारशे एक्क्याऐंशी सरासरी आहे पावसाची, पाऊस तेवढाच पाऊस होणार आहे साधारणपणे चारशे एक्क्याऐंशी मिलीमीटर, त्यामुळं सरासरीच्या शंभर टक्के पाऊस तिथं होणार आहे. जळगावलाही तीच परिस्थिती आहे, सहाशे चाळीस मिलीमीटर सरासरी आहे पावसा पाऊसमान आणि तितका पावसाची शक्यता आहे, त्यामुळे शंभर टक्के सरासरीच्या शंभर टक्के पाऊस होणार आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूरला सातशे सहा मिलीमीटर सरासरी आहे पावसाची, जुन ते सप्टेंबर या कालावधीत पाऊस पडण्याची शक्यता सातशे तेरा मिलीमीटर आहे, सरासरीच्या एकशे एक टक्के पाऊस होणार आहे. कराडला पाचशे साठ सत्तर मिलीमीटर सरासरीने पाऊस होतो, तिथलं तिथं यावर्षी सहाशे अठरा मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. सरासरीच्या एकशे आठ टक्के पावसाची शक्यता कराडला आहे. पाडेगाव इथं तीनशे साठ मिलीमीटर सरासरी पाऊस होतो, तिथं चारशे अठरा मिलीमीटर पाऊस होण्याची शक्यता आहे. सरासरीच्या एकशे पंधरा टक्के पाऊस होईल. सोलापूर जिल्ह्यात पाचशे त्रेचाळीस मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. पाचशे एकसष्ट मिलीमीटर पाऊस होणार आहे. सरासरीचे एकशे तीन टक्के पाऊस होणार आहे. राहुरी इथं चारशे सहा मिलीमीटर सरासरीने पाऊस होतो. चारशे एकोणपन्नास मिलीमीटर पावसाची शक्यता आहे यावर्षी. एकशे दहा मिलीमीटर एकशे दहा टक्के पावसाची शक्यता आहे. पुणे इथं पाचशे सहासष्ट मिलीमीटर सरासरी पाऊस होतो, तिथं सहाशे बावन्न मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. एकशे पंधरा टक्के सरासरीचा पाऊस होण्याची शक्यता आहे. म्हणूनच या सगळ्या पंधरा स्टेशनची सरासरी काढल्यास महाराष्ट्रात सरासरीच्या एकशे सहा टक्के पाऊस होण्याची शक्यता आहे. हा अंदाज कमाल तापमान, सकाळ व दुपारची सापेक्ष आर्द्रता, वाऱ्याचा ताशी वेग आणि सूर्यप्रकाशाचा कालावधी या निकषावर आधारित आहे. आणि त्याचबरोबर वाऱ्याचा वेग, सूर्यप्रकाशाचा कालावधी हा काही ठिकाणी कमी आढळल्याने जून जुलै महिन्यात राहुरी, परभणी, निफाड म्हणजे नाशिक, अकोला, पाडेगाव, त्याचप्रमाणे कोल्हापूर येथे पावसात मोठे खंड राहण्याची शक्यता आहे. तर त्याचप्रमाणे काही ठिकाणी दापोली, नागपूर, सो सोलापूर, जळगाव, धुळे, कराड, पुणे या इथं खंडाचा कालावधी कमी राहण्याची शक्यता आहे. असं साधारणपणे परिस्थिती आहे. आणि जुलै महिन्यात पावसाचं प्रमाण अधिक राहील. कमी दिवसात अधिक पाऊस आणि काही काळ पाऊस पावसात उघडीप खंड ही हवामान स्थिती यापुढं राहील. आपण ही माहिती आपल्या शेतीकामासाठी वापरावी, त्याचा अंदाज घ्यावा. आता सध्याला जो पावसात उघडीप आहे ती बारा तारखेपर्यंत साधारणपणे अशी राहील असा अंदाज आहे. त्यानंतर रिवायवल ऑफ मान्सून ज्याला म्हणतो आपण, तसं पुन्हा मान्सूनची गती वाढेल. पेरणीच्या बाबतीत विचार केला तर अत्यंत हलक्या आणि भरड जमिनी तिथं फक्त पूर्वमशागत करून ठेवा. पाऊस झाल्यानंतरच तिथं बाजरी किंवा इतर जी काय पेरणी करायची ते करा. त्याशिवाय ज्या जमिनी खोलवर आहेत, पाण्याची सोय आहे, कपाशीसारखी लागवड पूर्ण करून टाका, म्हणजे पूर्वमशागत करून मग त्यानंतर. इतर पिकांच्या बाबतीत तसंच आहे. भारी जमिनींमध्ये चांगली ओल असेल तर पेरणी करायला काही अडचण नाही, फक्त पूर्वमशागत करून मग ती पेरणी उरकून घ्यावी, पण भारी जमिनींसाठी फक्त, म्हणजे जिथं चांगली ओल जमिनीमध्ये साठवलेली आहे अशा ठिकाणी, म्हणजे पुढं होणारा पाऊस त्याला वाढीला उपयोग उपयुक्त ठरेल. माझ्या आपल्या सर्व शेतकरी बांधवांना त्यांच्या शेतीकामासाठी शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.